राम राम मंडळी, NextGen Farming या यूट्यूब आणि इंस्टा पेजवर तुमचं सहर्ष स्वागत करतोय. कालचा रविवार होता, त्यामुळे शेतामध्ये गेलो होतो, सुट्टी होती, टोमॅटो तोडणं सुरू होते आणि टोमॅटो काय वीस पंचवीस कॅरेट म्हणजे तीस कॅरेट निघाले, तर ती वाहायची ड्युटी माझी होती. तर अशा प्रकारे पोतडी घेऊन मी ते टोमॅटो वाहिले.
रविवारची मजा, जरा काम बी झालं पाहिजे, शरीर वाढायला लागलं, त्यामुळे आज सु- सुट्टी एन्जॉय करतोय. पंधरा वीस कॅरेट होते, तर माझी ड्युटी लागली. चलो लगे रहो मुन्ना भाई.
अशा प्रकारे सेल्फी व्हिडिओ मी स्वतःचा रेकॉर्ड केला होता काल, तो आज काय मी आला संध्याकाळी एडिटिंग करताना. आणि आई वडिलांची ड्युटी काय असते तर हे सॉर्टिंग आणि ग्रेडिंग. टोमॅटोचा माल बनवणे मी पहिल्यापासून सांगतोय, पाच पन्नास रुपये एक्स्ट्रा मिळतात आपल्याला जर असं चांगल्या प्रकारे चमकवला माल आपण चांगल्या क्वालिटीचा बनवला तर. आणि त्याचे त्याच्यानंतर आपण बबली चवळी लावली, तर ही बबली चवळीची क्वालिटी बघा किती छान झाली. लिओ किट वन आणि लिओ किट टू सोडली याला, त्याचा रिझल्ट याला येताना दिसतोय. याच्या पानांची साईज मोठी झाली, चमकपणा आलाय, त्यामुळे म्हटलं आज ते पण सोडून घेऊया. रविवार असल्यामुळं बरेच कामं केली. हे आमच्या नदीकाठी पैनगंगा माय, तिचीच आमच्या कृपा होती. आणि सोबत आमच्या इंदुमाईचं भजन आहे का, इंदुमाईनं बी भजन म्हटलंय, तर छान प्रकारे इंदुमाईचं हे सुरू होतं, टोमॅटो तोडणं चालू होतं आणि मी टोमॅटो वाहत होतो. अशा प्रकारे आता नेक्स्ट हे बघा, असे लाल लाल टोमॅटो पिकलेत, लहान मोठे बी पिकलेत टोमॅटो, कारण की काय झालं आहे आता आपला फळ संपत आला आहे, त्यामुळे काही लहान टोमॅटो मोठे टोमॅटो चमचम चमकून पिकतायत. तर हेच तोडण्याची ड्युटी होती. म्हणजे काय झालं होतं ते राहिले ते काही तोडायचे पूर्ण वावर तोडल्यानंतर. त्याच्यानंतर आपण हा वाल लावला होता, तर हे वालाची क्वालिटी बी पाहून घ्या. हो, हायब्रिड वाल आहे, आपला धरतीचा वाल आहे, एक नंबर त्याची क्वालिटी. आणि एका शेतात लिओ किट सोडली होती, दुसऱ्या शेतात बाकी होती, तर त्याचं कल्चर तयार केलं आहे, पाच तास भिजत ठेवलं आणि त्याला सोडलं आहे. त्याच्यानंतर मी कॅल्शियम बोरानची माहिती सांगितली होती मागे की बा कॅल्शियम बोरान आपल्याला सोडायचं होतं, म्हणजे काय म्हणतो ते बॅक्टेरिया सोडायचे होते कॅल्शियम बोरानचे, तर तेही नऊशे एम एल प्रति एकरी लीफ बायोसिसचं कॅल्बी म्हणून येतं आहे. हा मोबिलायझिंग बॅक्टेरिया आहेत, कॅल्शियम आणि बोरान ते झाडाला अवेलेबल करून देतो. तिची ड्रिंचिंग करून घेतली. आपण काय कॉर्पोरेट शेतकरी आहे, म्हणजे रविवार आला की शेती आणि सोमवार ते शनिवार ड्युटी, असं माझं काम आहे. आता शेवटी आम्ही आमचा मोर्चा वळाला की टोमॅटो राहिलेले तोडून घेतले. हीच आपली ती इंदुमाया आता व्हिडिओमध्ये दिसते की जिने भजन जोडलं होतं आणि जे वाल आणि चवळी बांधायचं काम आता त्याच्यानंतर दुपारच्या सेक्शनमध्ये सुरू केलं. तर काय होतं, हे आपण मध्ये लावलेलं आंतरपीक आहे, तर पायामध्ये त्याचे शेंडे तोडून नुकसान होत होतं तोडताना. म्हटलं आज सुट्टी आहे तोडणीला, म्हणजे थोडेफार कॅरेट होते, तोडून घेतल्यानंतर महिला मंडळाने ते बांधून घेतलं. तर अशा प्रकारे गजूभाई यांनी मला मदत केली. शेवटी लोड आला होता माझ्यावर, तर त्याने वाहू लागला. धन्यवाद मंडळी, राम राम.